नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ब्रोकोली तंदूर कसं बनवायचं. ते अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि घरच्या घरी आपल्याला सहजपणे बनवता येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं मी. आता हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये ब्रोकोली घालायची. ब्रोकोली चांगली साफ करून घ्यायची, असे फुलं काढून घेतलेले आहेत त्याचे, थोडेसे दांडे पण ठेवायचे. तर आता हे बघा, उकळत्या पाण्यातून असं 2 मिनिट उकळत्या पाण्यात ठेवायचं आणि काढून घ्यायची. आपल्याला पूर्ण ही ब्रोकोली शिजवायची नाही, फक्त थोडीशी सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर आता हे बघा, 2 मिनिट चांगली उकळल्या पाण्यात आहे, तर ही मी काढून घेते. आता आपण थंड पाण्यात ही ब्रोकोली ठेवणार आहोत. तर इथे बघा, मी थंड पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये 4 बर्फाचे क्यूब घातले. थंड पाण्यात ठेवायची म्हणजे ती ब्रोकोली जास्त शिजली जात नाही आणि जास्त सॉफ्टही होत नाही. तर अशी घालून घेतल्यामुळे चांगली कडक राहते. तर आता आपण इथे मसाला बनवून घेतोय. अर्धी वाटी दही घेतलंय, दही जास्त आंबटही नसावं. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी बेडगी मिरची पावडर घेतली, कलरसाठी घेतली मी, ही जास्त तिखटही नसते. तर इथे आपण अर्धा चमचा हळद घेतली, चाट मसाला घालायचा आपल्याला अर्धा चमचा, छान लागते टेस्ट. आणि गरम मसाला घातला अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालायचे. आणि आता आपण घालणार आहोत 1 चमचाभर आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट. तर छान येते टेस्ट. आणि विकत जेव्हा आपण तंदूर आणतो तेव्हा याच प्रकारे असा मसाला बनवून करतात. तर हे बघा, आता आपला मसाला तयार आहे आणि त्यामध्ये आपण ही थंड पाण्यात जे भिजत ठेवली होती ब्रोकोली ती घेतली. आता आपण हे बघा, हे ब्रोकोलीला पूर्ण मसाला लावून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे बेसन पीठ अजून. तर बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं मी, थोडंसं भाजून घ्यायचं कारण आपण ही तंदूर भाजणार आहोत, म्हणजे बेसन भाजलेलं असलं की पटकन ही आपलं तंदूर तयार होतं. तर 2 चमचे मी बेसन घातलं याच्यामध्ये, अर्धा चमचा लिंबू रस घातलाय आणि आता 1 चमचाभर एवढं तेल घालायचंय. तेल तुम्ही मोहरीचंही घालू शकता, मोहरीचं घातल्यावर जास्त क्रिस्पी असे होतात, पण मी इथे साधंच तेल घातले. आता हे बेसन वगैरे सगळं आपण आता हाताने चोळून घ्यायचं याला. आता ह्याला मसाला पूर्ण लागलेला आहे आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 15 मिनटासाठी आपल्याला. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ब्रोकोली थोडी अजून कडक होते आणि मग भाजताना आपल्याला सोपं जातं. तर हे बघा, 15 मिनटानंतर मी एका असं सळईला आता तेल लावून घेते. ते माझ्याकडे तंदूर भाजायच्या अशा सळया आहेत, तुमच्याकडे जर साधी सळई वगैरे असेल तर त्यालाही तुम्ही लावून भाजू शकता किंवा ओव्हनमध्ये पण भाजू शकता, छान तयार होते तंदूर.
तर हे बघा, मस्त ब्रोकोली अशी कडक झालेली आहे. पूर्ण आता हे सळईमध्ये एक एक लावून आपण गॅसवर याला भाजून घेणार आहोत. तर हे बघा, तंदूर जशी आपण भाजतो त्याच प्रकारे हे भाजून घ्यायचे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. साधी सळई असेल तरी चालेल. हे माझ्याकडे स्टँड होतं याचं, तर हे मी आता भाजून घेते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.